chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर शहरात कापड दुकानावर पेट्रोल बॉम्बने हल्ला करून गोळीबार करण्यात आलेला आहे. chandrapur शहरात झालेल्या गोळीबाराची शाई वाळत नाही तोच गुन्हेगारीत अग्रेसर असणाऱ्या बल्लारपूर येथील गांधी चौकात मालू वस्त्र भंडार या दुकानावर पेट्रोल बॉम्बने हल्ला करून गोळीबार केल्याने चन केल्याने दुकानदाराच्या नोकराच्या पायाला गोळी लागलेली आहे. दरम्यान सर्वात मोठ्या वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या दुकानावर अज्ञात व्यक्तींद्वारे आज दिनांक सात जुलैला दुपारी बारा वाजताच्या सुमारास झालेल्या पेट्रोल बॉम्ब हल्ला व गोळीबार यामुळे चंद्रपुरात खळबळ उडालेली आहे. कधीकाळी शांतिप्रिय असलेला chandrapur जिल्हा व राजकीय संघटित गुन्हेगारीमुळे क्राईम कॅपिटलकडे वाटचाल करीत असल्याचे विदारक चित्र दिसत आहे. chandrapur येथील रघुवंशी कॉम्प्लेक्समध्ये झालेल्या गोळीबाराची दहशत समाजमनावर पसरलेली असतानाच बल्लारपूर येथील पेट्रोल बॉम्बने झालेला हल्ला व त्यानंतर बंदुकीने चाललेल्या गोळीबारामुळे दिवसाढवळ्या झालेल्या या गुन्हेगारीवर पोलिसांनी अंकुश लावावा अशी मागणी होत आहे. बल्लारपूर येथे झालेल्या पेट्रोल बॉम्ब हल्ल्यात व गोळीबारात दुकानातील एका नोकराच्या पायाला गोळी लागल्याने त्याला तात्काळ चंद्रपूरला हलवले असल्याचे सांगण्यात येत असून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून त्या दिशेने तपास सुरू केलेला आहे. दरम्यान हा व्यक्तिगत दुश्मनी काढण्याचा कट असून मालू यांचे दुकान काही दिव दिव वर्षांपूर्वी शॉर्ट सर्किटमुळे जाळले होते. ते पुन्हा नव्याने बांधून सुरू केले. मात्र आता पुन्हा पेट्रोल बॉम्ब हल्ला करून दुकानाच्या काचा फोडल्या गेल्याची माहिती आहे. या घटनेतून गुन्हेगारीने डोके वर काढून दहशत निर्माण झालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असल्याचे चित्र दिसत आहे.